अहोरात्र आपल्या प्रपंचासाठी झगडणारा बापच असतो. आयुष्यभर झटतो आपल्या परिवारासाठी. हाडाचं काड, रक्ताचं पाणी, रात्रीचा दिवस, दिवसात दिवसाची रात्र, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत, अरे जन्मापासून मरेपर्यंत धडपड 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 की एवढी धडपड की हे धड पडेपर्यंत धडपड. कुणासाठी? परिवारासाठी. म्हणून बाप नावाचं तत्व हे अलौकिक आहे. दोन तत्व शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. पालन्य तत्व आई असते आणि आधारण्य तत्व बाप असतो. आणि एक जबाबदारी गोष्ट गायकवाड महाराज बोलतो, ज्या घरातील बाप गेला, कारण जोपर्यंत घरामध्ये बाप असतो, जोपर्यंत घरामध्ये बाप आहे तोपर्यंत घर वजनदार, आणि ज्या घरातील बाप गेला त्या घरातील वजनही गेलं.